नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत पशुसंवर्धन विभागामार्फत दुधाळ म्हशी किंवा संकरित देशी गायीसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याची संपूर्ण अर्ज प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, अशाच प्रकारच्या ज्या काही जिल्हा परिषद जिल्हा परिषदच्या योजना असतील, शासकीय योजना असतील किंवा इतर योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मंडळी, पाहूया जिल्हा परिषद मार्फत दुधाळ म्हशी किंवा संकरित देशी गायीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहूया. तर सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करायचे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिडायरेक्ट केला जाईल. परंतु प्रत्येक जिल्हा परिषदसाठी वेगवेगळे वेबसाईट बनवण्यात आले आहे. तर परंतु ज्या अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया असणार आहे ती अर्ज करण्याची प्रक्रिया सारखीच आहे. वेबसाईट जरी वेगळी असली तरी अर्ज करण्याची प्रक्रिया सेमच राहणार आहे. चला तर पाहू अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे करायची. तर सर्वप्रथम लिंकवर क्लिक करायचे. तुम्हाला लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे नेक्स्ट पेज आहे, तो नेक्स्ट पेज तुमच्या ब्राउझरमध्ये ओपन होईल. ब्राउझरमध्ये ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे सध्या आपण सातारा जिल्हा परिषदचा जो काही वेब पोर्टल आहे तो वेब पोर्टल ओपन केलाय. तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदचा वेब पोर्टल ओपन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे लाभार्थी लॉग इन वर यायचं. तर लाभार्थी लॉग इन वर आल्यानंतर तुम्हाला मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचा आहे. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकण्यासाठी तुमच्याकडे तो असावा लागतो. तर त्यासाठी ज्यांनी आधी नोंदणी केली असेल त्यांच्याकडे तो असेल, ज्यांनी नोंदणी नसेल केली त्यांना काय करायचे, नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर त्यांना लाभार्थी नोंदणीचा व्हिडिओ आहे त्याची लिंक ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल. त्यावर तुम्ही क्लिक करून लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याचा व्हिडिओ पाहून तुम्ही नोंदणी करू शकता. तर नोंदणी करून झाल्यानंतर आणि ज्यांनी नोंदणी केली त्यांनी इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. दोन्ही टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर इथे खाली तुम्हाला पशुसंवर्धन विभाग दिसेल. तर पशुसंवर्धन विभाग विभागामध्ये इथे पहिलाच ऑप्शन आहे जिल्हा परिषद अंतर्गत कामधेनू आधार योजना, एक दुधाळ म्हैस किंवा संकरित देशी गाय वाटप करणे या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी महिला लाभार्थींनी करवायचा अर्ज. तर यावर क्लिक करायचे. तर यावर क्लिक करण्या अगोदर इथे जे काही अंतिम मुदत असणार आहे तर ही यासाठी जी अंतिम मुदत आहे पंधरा सात दोन हजार पंचवीस असणार आहे. तर पंधरा तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जे काही फॉर्म आहे फॉर्म भरण्यासाठी माहिती येईल. सर्वप्रथम तुम्हाला जे काही तुम्ही नोंदणी करताना माहिती भरलेली ती नोंदणी करण्याच्या वेळेची माहिती तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर तुम्हाला महत्त्वाची माहिती जी काही भरायची ती माहिती तुम्हाला इथे दिसेल.
तर इथे सर्वप्रथम तुम्हाला सहा नंबरचा ऑप्शन असेल तर सहा नंबरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला वर्गवारी निवडा. तर वर्ग वर्गवारी निवडामध्ये तुम्हाला तुम्ही कोणताही तुमचा जो असेल शेतमजूर असेल, भूमिहीन असेल, युद्ध असेल, निराधार असेल तर तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सात नंबरचा ऑप्शन आहे कुटुंब सदस्य संख्या. तर यामध्ये कुटुंब सदस्य संख्या तुम्हाला लिहायचे. जर एकूण तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः धरून किती आहेत ते धरा. तुमच्या घरात दोन असतील तर इथे दोन टाकायचे आणि दोन एक पुरुष एक महिला असेल तर एक महिला एक पुरुष टाकायचे. त्याच्यानंतर जर पुरुष नसतील तर इथे झिरो टाकायचे आणि महिला असतील तर दोन महिला असतील तर दोन टाकायचे, एक महिला असेल तर एक टाकायचे. त्याच्यानंतर आठ नंबरचा ऑप्शन आहे अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेला पशुधनाचा तपशील. तुमच्याकडे जे काही गाय असतील, गावठी गाय असेल, बैल असेल किंवा म्हशी असतील किंवा शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्यांची तुम्हाला इथे संख्या टाकायची. जर तुमच्यावर काही नसेल तर तुम्हाला इथे झिरो झिरो टाकायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे नऊ नंबरचा ऑप्शन असणार आहे. नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये अर्जदाराकडे पशुधन बांधण्यासाठी पुरेशी जागा आहे का, तुमच्याकडे जो काही गुरे बांधण्यासाठी तुम्हाला गुरांचा गोठा आहे का नाही ते तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे किंवा नाहीवर क्लिक करायचे. जर असेल तर हायवर क्लिक करा, नसेल तर नाहीवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे दहा नंबरचा ऑप्शन आहे अर्जदार बचत गटाचा सदस्य आहे काय असल्यास, तर असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. तर बचत गट जर असेल हायवर क्लिक केल्यास तर बचत गटाचे नाव लिहायचे तुम्हाला आणि त्या बचत गटाचा तुमचा जो काही पत्ता असणार आहे तो पत्ता लिहायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अकरा नंबरचा ऑप्शन आहे अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, तुम्ही बेरोजगार आहेत का, असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला बारा नंबरचा ऑप्शन आहे या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास लवकरात लवकर स्वखर्चाने तालुकास्तरीय खरेदी समितीसोबत एक देशी संकरित गाय किंवा म्हैस खरेदी करण्याची हमी देत आहे. गाय म्हैस खरेदी केल्याशिवाय मला योजनेचा लाभ मिळणार नाही याची मला जाणीव आहे. तर तुम्ही जे काही गाय म्हैस घेणार आहे तर तुम्हाला प्रकरण मंजूर झाल्याच्या अगोदर तुम्हाला पैसे देऊन खरेदी करायचे. त्याच्यानंतर तुमचा जो काही निधी आहे ते तुम्हाला दाखवून तुम्ही खरेदी केल्याचं दाखवून तुम्हाला तो निधी तुमच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर तुम्हाला मान्य असेल तर हायवर क्लिक करा, नसेल तर नाहीवर क्लिक करा. त्यानंतर इथे कर्जा कर्जासाठी बँकेचे नाव, तर तुमच्या जे काही बँक असेल त्या बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर शाखेचं नाव, बँकेची जी शाखा असेल त्याचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे इथे महत्वाचं अपलोड कागदपत्र, प्रत्येक कागदपत्राची साईज दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तर जे काही तुम्ही अपलोड डॉक्युमेंट करणार त्याची साईज आहे ती दोन एम बी पेक्षा कमी ठेवायची. त्यानंतर सर्वप्रथम चौदा नंबरचा ऑप्शन आहे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अपलोड करा. तुमच्याकडे ओळखपत्र म्हणून तुम्ही आधार कार्ड यूज करू शकता, पॅन कार्ड, मतदान कार्ड यापैकी तुम्ही काहीही अपलोड करू शकता. त्यानंतर पंधरा नंबरचा ऑप्शन आहे सात बारा आठ उतारा ग्रामपंचायत नमुना आठ दाखला ग्रामपंचायत अधिकारी तलाठी अपलोड करा. तर जो काही तुमचा सात बारा उतारा असेल किंवा आठ उतारा असेल तो तुम्हाला इथे अपलोड करायचे.
त्याच्यानंतर सोळा नंबरचा ऑप्शन आहे विधवा, परित्यक्त, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, निराधार दाखला ग्रामपंचायत अधिकारी तलाठी अपलोड करा. तुम्हाला जो काही विधवा असेल, निराधार असेल तर यांचा जो ग्रामपंचायत मधून दाखला घ्यायचा आणि तो अपलोड करायचा याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सतरा नंबरचा ऑप्शन आहे तिसरे अपत्य नसल्याबाबतच ग्रामपंचायत स्वघोषणापत्र अपलोड करा. तर यामध्ये तुम्हाला इथे लाल अक्षरामध्ये तुम्ही पाहू शकता छोटं कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा, यावर क्लिक करायचे. तो प्रतिज्ञापत्र तुम्हाला डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तो सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही त्याची प्रिंट आणायची आणि ती माहिती भरायची. ती माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर अठरा नंबरचा ऑप्शन आहे शासकीय सेवेत नसल्याचा दाखला ग्रामपंचायत स्वघोषणापत्र अपलोड करा. तुम्ही शासकीय सेवेत नसेल तोही त्याचा दाखला तुम्हाला ग्रामपंचायत मार्फत घेऊन अपलोड करायचे. त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल लाभार्थीसाठी तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करा. जर तुमचे उत्पन्न कमी आहे तर ते दाखवण्यासाठी तुम्हाला तलाट्याचा उत्पन्नाचा दाखला काढून येथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर वीस नंबरचा ऑप्शन आहे वित्तीय संस्थेचे हमीपत्र अपलोड करा. जी काही तुमची संस्था असेल तर त्याचं तो हमीपत्र आहे तो हमीपत्र घेऊन तुम्हाला येथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबरचा ऑप्शन आहे प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायाकित सत्यप्रत असल्यास अपलोड करा. जर तुमच्यावर असेल तर अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर बचत गट सदस्य सदस्य असल्यास प्रमाणपत्र असल्यास अपलोड करा. जर तुमच्यावर असेल तर अपलोड करायचे, जर नसेल तर नाही केलं अपलोड तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला तेवीस नंबर तेवीस नंबरचा ऑप्शन आहे रोजगार रोजगार सेवगार
तुला काम आहे आता. थोडं म्हणजे थोडं म्हणजे.
रोजगार सेवा रोजगार कार्यालय नावनोंदणी कार्डाची सत्यप्रत असल्यास अपलोड करायचे, असेल तर अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर इथे शेवटचा ऑप्शन आहे, इथे टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे जे काही प्रतिज्ञापत्र आहे ते प्रतिज्ञापत्र तुमचा इथे टिकवर क्लिक केल्यानंतर सत्यप्रत होईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खालचा ऑप्शन आहे, तो खालचा ऑप्शन अर्ज पाठवा, तर अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जो काही अर्ज केलेला आहे त्याचा इथे पॉपअप येईल, तुमचा अर्ज जतन झाला, सेव्ह झाला असा एक पॉपअप येईल. तो पॉपअप आल्यानंतर तुम्हाला ओके करायचे. ओके करून झाल्यानंतर प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जो काही अर्ज भरलाय त्याची रिसिप्ट येईल, तो फॉर्म येईल, तो डाउनलोड करायचे. डाउनलोड करून झाल्यानंतर त्याला सेव्ह करून ठेवायचे आणि त्यानंतर तुमचा अर्जाचा स्टेटस पाहायचा असेल तर ते तुम्हाला इथे डाव्या साईडला यायचे आणि अर्जाचा स्टेटस पाहावर क्लिक करायचे. त्यावर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय ते तुम्हाला दिसून येईल. तर मंडळी अशा प्रकारे जो काही तुम्ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे, महत्त्वपूर्ण जे काही एक दुधाळ गाय व संकरित गायीसाठी अर्ज कशा प्रकारे करू शकता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून याची ऑनलाईन प्रक्रिया तुम्ही पाहिली असेल. तर मंडळी अशाच प्रकारचे आपण भरपूर साऱ्या जिल्हा परिषदच्या योजना असतील, सरकारी योजना असेल यांचा महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.